स्टोरी ऐकायची आहे? ओके, तर माझ्या स्टोरीचं नाव आहे बिरबलची खिचडी. काय आहे? तुम्हाला माहित आहे बिरबल? अकबर राजाच्या दरबारामध्ये प्रधान कोण असतो? बिरबल. आणि बिरबल कशासाठी फेमस, प्रसिद्ध आहे? की तो काय करतो, सगळ्यांच्या प्रश्नांचे काय देतो? उत्तर देतो आणि सगळ्यांच्या अडचणी काय करतो? सॉल्व्ह करतो. एकदा काय होतं की संध्याकाळच्या वेळेला अकबर राजा आणि बिरबल त्यांच्या जो राजमहालामध्ये तलाव असतो ना, त्याच्या शेजारी फिरत असतात आणि ते थंडीचे दिवस असतात. मग काय होतं की फिरत असताना अकबर राजाला विचार येतो की कोणी ह्या तलावामध्ये रात्रभर बसेल काय? आपल्या गळ्या इतपत पाणी घेऊन रात्रभर त्या तलावामध्ये राहू शकतो का एवढ्या थंडीच्या दिवसामध्ये? आणि तो काय करतो, अकबर राजा बिरबलाला विचारतो आणि बिरबल काय म्हणतो, राजे, बसू शकतो. कोण बसू शकतो? ज्याच्यावर परिस्थिती आलेली आहे असा माणूस काय करू शकतो? त्या तलावामध्ये रात्रभर थंडीमध्ये काकडून किंवा बसू शकतो. असं कोण म्हणतं? बिरबल. मग अकबर राजा काय म्हणतो की ठीक आहे, जो माणूस या थंडीच्या दिवसामध्ये ह्या तलावामध्ये बसेल मी त्याला काय करेल? 100 सुवर्ण मुद्रा देईल. आणि त्यावेळेस काय होते? मुद्रा, सुवर्ण मुद्रा देईल. आणि त्यावेळेस बिरबल काय करतो की त्या माणसाच्या शोधामध्ये असतो आणि शेवटी तो त्याला एक माणूस भेटतो आणि त्या माणसाला घेऊन बिरबल काय करतो? अकबर राजाकडे येतो. मग अकबर राजा त्या माणसाला विचारतो, तुम्ही खरोखरच त्या तलावामध्ये बसणार आहात का? कारण एवढे थंडीचे दिवस आहात, तुम्ही काय करचाल? काकडून जाल. पण तो माणूस काय म्हणतो की राजा, ज्या माणसाचं पोट उपाशी आहे तो काय करू शकतो? काहीही करू शकतो. तर मी त्या तलावामध्ये काय करेन? बसेन. मग त्यावेळेस अकबर राजा काय करतो, त्या माणसासोबत दुसरा एक पहारेकरी ठेवतो आणि त्या माणसाला म्हणतो की रात्रभर तुला काय करायचे? ह्याची पहारेकरी करायची, म्हणजे बघायचंय तुला की हा माणूस काय केला नाही पाहिजे, पाण्याच्या बाहेर नाही यायला पाहिजे. मग काय करतं, संध्याकाळची वेळ होते आणि ते दोघं पण काय करतात? तलावावर जातात आणि जो तलावामध्ये बसणारा माणूस आहे तो तलावामध्ये बसतो आणि पहारेकरी काय करतो? त्याला राखत असतो. आणि परिस्थितीत बसणं कोणाला होतं? तलावामधल्या माणसाला. मग तो तर झोपी जाऊ शकत नाही, पण जो पहारेकरी असतो ना, तो मध्ये मध्ये झोप घेतो आणि झोप घेतल्याच्या नंतर दिवस सगळा उजळून जातो. आणि त्यावेळेस पहारेकरी काय करतो, त्या माणसाला घेऊन परत अकबर राजाकडे जातो आणि अकबर राजा त्या माणसाला विचारतो, खरोखरच तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये बसला होतात का? मग तो माणूस काय म्हणतो, हो राजे, मी रात्रभर काय केलेलं आहे, त्या तलावामध्ये बसलेलो आहे. मग राजे परत काय करतात, त्या पहारेकऱ्याला विचारतात, ही गोष्ट खरी आहे का, की हा माणूस बसलेला आहे का?
मग त्यावेळेस काय करतो तो पहारेकरी राजा, हा माणूस बसलेला आहे, पण हा माणूस बसलेला असताना तो सतत काय करत होता, जो आपल्या राजमहालावर सर्वात वरती जो दिवा लावलेला आहे, सतत त्या दिव्याकडे पाहत होता. कोण माणूस? जो तलावामध्ये बसलेला आहे. आणि त्या दिव्याची ऊब कदाचित कोणाला लागलेली असेल, त्या माणसाला लागलेली असेल. म्हणून तो काय केला, रात्रभर त्या पाण्यामध्ये बसला. आणि अकबर राजाला त्या माणसाची गोष्ट काय वाटते? खरी वाटते. आणि तो काय, अकबर राजे काय करतात की त्याला सुवर्ण मुद्रा देत नाही. आणि त्या माणसावर काय परिस्थिती असते, संकट असतं, त्या माणसाला माहित असते. मग त्यावेळेस तो काय करतो की माझ्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते कोणाकडे भेटेल, मला बिरबलकडे भेटेल. आणि त्यावेळेस ते बिरबलाची भेट घेतात आणि त्यांना सगळं सांगतात की की मी बसलेलो असून सुद्धा जे पहारेकरी एक गोष्ट सांगलेलं आहे त्या गोष्टीवरून राजे मला काय करत आहेत, माझं बक्षीस जे सुवर्ण मुद्रा आहे ते देत नाही. मग त्यावेळेस अकबर काय करतात की बाबा, राजाला तर आपण असं सांगू शकत नाही ना, उलट बोलू शकत नाही की तुम्ही असं का केलात, का वागलात, बोलू शकतो का? नाही. मग त्यावेळेस बिरबल काय ठरवतात की आपण आपल्या कृतीमधून बी प्रॅक्टिकली काय करून दाखवायचं, राजासमोर एक एक्झाम्पल दाखवायचं. आणि त्यावेळेस काय करतो बिरबल, त्याच तलावाच्या किनारी खाली काय करतात, शिंक माहिती आहे तुम्हाला, लाकडाचं वर टांगलेलं असतं मडकं, त्या मडक्यामध्ये खिचडी ठेवतात शिजायला. आणि त्या खिचडीला ऊब कुठून देतात? 5-6 फूट जमिनीच्या खालून, ते पण माचीसच्या एक एक काड्या जाळून काय करत असतात, ऊब देत असतात. आणि तेवढ्यात अकबर राजा तिथे येतो आणि म्हणतो, बिरबल वेडा झालास काय, हे काय करत आहेस तू? आणि अशी कधी खिचडी शिजत असते का? एवढ्या दुरून कधी ऊब लागते का? आणि त्यावेळेस बिरबल काय म्हणतो, हा लागू शकते ना महाराज, मी खाली एक एक काडी जाळत आहे आणि त्याची ऊब माझ्या खिचडीला लागेल आणि काही वेळातच काय होईल, माझी खिचडी शिजून तयार होईल. आणि त्यावेळेस अकबर राजा विचार करतो, विचार करतो आणि शेवटी बिरबलाला विचारतो, बिरबल तुला सिद्ध काय करायचं आहे याच्यावरून? मग बिरबल म्हणतात, महाराज तुम्ही तर म्हणताय की ही ऊब त्या खिचडीपर्यंत जाणार नाही, पण जे किती 1-2 किलोमीटर असणारं आपल्या राजमहालावरचा दिवा आणि तो तलाव, त्या तलावामध्ये बसलेल्या माणसाला आपल्या दिव्याची ऊब कशी काय लागू शकते, हे तर चुकीचं आहे ना. मग त्यावेळेस राजे काय होतात, अकबर राजे, खरोखरच माझं चुकलेलं आहे, अशी ऊब लागत नाही. आणि त्यावेळेस त्या माणसाला बोलून त्यांनी त्या माणसाच्या 100 सुवर्ण मुद्रा त्या माणसाच्या हातामध्ये ठेवतात. मला सांगा, आपल्याला या स्टोरीमधून काय शिकायला भेटतं? एक तर भेटतं की आपल्यावर जी परिस्थिती आलेली आहे त्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपण काय करू शकतो, काहीही करू शकतो. जे इम्पॉसिबल वाटतं तेही करू शकतो आपल्यावर परिस्थिती आल्यावर. आणि दुसरी गोष्ट काय, जर तुम्हाला तुमचं एक मत पटवून द्यायचं असेल दुसऱ्यांना तर तुम्हाला काय करावं लागेल, ते खरं आहे हे सिद्ध करावं लागेल. समजली स्टोरी? मला सांगा, राजाचं नाव काय होतं त्या आणि प्रधानाचं नाव आणि शर्त काय होती?
थंडीच्या दिवसामध्ये रात्रभर तलावामध्ये बसायचं होतं. आणि बक्षीस काय होतं त्याचं? 100 सुवर्ण मुद्रा. आणि या स्टोरीचं मोरल काय भेटतं की आपल्यावर परिस्थिती आल्यावर आपण काय काहीही इम्पॉसिबल गोष्टी पण आपण काय करू शकतो? करू शकतो. आणि दुसरी म्हणजे काय की जर आपलं मत कोणाला जर पटवून द्यायचं असेल तर काय करावं लागतं आपल्याला? ते खरं असल्याचं अगोदर प्रॅक्टिकल द्यावं लागतं. समजलं? Thank you.